नमस्ते शेतकरी बंधूंनो, गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाठीमागं हा आपला प्लॉट बघताय तो साधारणतः सतरा जुलैचा आहे. आज जवळपास एकशे तीस दिवसाच्या आसपास त्याचं वय आहे. मध्ये जो पाऊस झाला तो पावसामुळं थोडीशी भरणी आपली लेट झाली, म्हणजे जवळपास एकशे तीस दिवसानं भरणी चालू आहे. आणि आत्ता याला रिवर्स एकदा मारून रेझर घातलाय. रेझर घातल्यामुळे काय झालं, पा माती बघा तुम्ही पूर्णपणे अशी गड्ड्यामध्ये गेल्या आणि बोंडा पण जवळपास एक एक दीड इतीचा बोंडा झालाय. म्हणजे या बोंड्यावरती आपण लॅटरल ठेवू शकतो आणि ऊस पडायच्या अगोदर आपल्याला ती खाली पण घेता येते. आता याच्यामध्ये लॅटरलमध्येच आहे, हे आता आपण काढून काढून घेणार आहे. प्रत्येक कोंबामध्ये आठ नऊ आठ नऊ आहेत. आता हे रेझर मारायचं काम चालू आहे बघा. हे रेझरनं पाठीमागं असं होतंय, म्हणजे बेड होतोय आपल्याला ड्रिपची लाईन ठेवायला आणि भर पण चांगली लागते, जेणेकरून आपला ऊस उन्मळून पडणार नाही. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ नऊ दहा, काही गड्ड्यात बारा असे ऊसाचे फुटवे आहेत. थोडीशी पावसामुळे भरणी लेट झाली. आता आपण याला खताचा एक डोस घेतलाय. खताच्या डोसमध्ये तीन दहा सव्वीस सव्वीस दहा किलो एस ओ पी, एक युरिया, एक अमोनियम सल्फेट आणि दाणेदार कीटकनाशक असा खताचा डोस घेतलाय. भरणी झाल्यानंतर आपण ह्याला पाणी देऊन म्हणजे गरजेपुरती ओल करून आपण ह्याला जीवन खतं देणार आहे. आणि त्याच्यानंतर मास्टर रिकवर आणि तेरा झिरो पंचेचाळीस असं ह्याला खताचा डोस पण घेणार आहे. आता सध्याच्या कंडिशनला वाढ वगैरे चांगली आहे, ग्रीनरी हे एकदम व्यवस्थित आहे, हे दिसत असेल तुम्हाला बघा, ग्रीनरी चांगले, फुटवे मर्यादित राहिलेत, त्यामुळे संख्या नियोजन करायची काय गरज लागणार नाही. अशा पद्धतीनं बोंडा वगैरे होतोय आणि माती पूर्णपणे आता अशी गड्ड्यामध्ये जाऊन पूर्णपणे बसते. आत काही ठिकाणी जिथं माती गेलेली नाही ते आपण मजुरी साह्यानं हे आता जे मरके वगैरे कोंब आहे ते असले काढून घेणार आहे. त्यावेळी मग हे थोडी थोडी जिथं कुठं माती गेली नाही तिथं आपण मजुरांच्या साह्यानं हातानं माती लावून घेणार आहे. आज जवळपास एकशे वीस तीस दिवसाचं वय आहे ऊसाचं. एकशे वीस तीस दिवसाच्या मानानं आत्ता सध्याची कंडिशन ऊसाची एकदम अपेक्षेप्रमाणे व्यवस्थित आहे. थोडं पावसामुळे भरणी आपली लेट झाली. दोन तीन दोन तीन कांडे आपण आता मातीमध्ये बुडवतोय आणि त्याच्यावरती पण आता जवळपास एक दोन कांड्या तयार आहेत. जाळी वगैरे जर बघाल तर एकदम व्यवस्थित आहे. ह्याला आपलं किट मास्टर रिकव्हरच्या दोन फवारण्या, मास्टर रिकव्हरची एक फवारणी झाली आणि आता आपण दुसरी फवारणी घेणार आहे. हा जवळपास आपला साडेचार पावणे पाच एकराचा प्लॉट आहे. असंच जर तुम्हाला गन्ना तंत्रज्ञानाच्या आधारे जर आपल्या ऊस शेतीमध्ये प्रयोग करायचा असेल आणि आपलं ऊसाचं उत्पादन वाढवायचं असेल तर आमच्या कस्टमर केअर नंबरशी जरूर संपर्क करा. कस्टमर केअरचा नंबर स्क्रीनवरती दिला आहे, त्याच्यावरती संपर्क करून आपण पण प्लॉटच्या नियोजनाबद्दल माहिती घेऊ शकता.